Saint Peter's English School, Vatsalyanagar Society, CIDCO नांदेडच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद. पालक, विद्यार्थी यांनी घेतला सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद. करुणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Saint Peter's English Medium School, Vatsalyanagar Society, CIDCO Nanded या शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम सिडको माता वासवी भवन मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी वार्षिक सांस्कृतिक महोत्सव, त्यासोबतच वर्षभरात घेण्यात आलेल्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम यावेळी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षणाधिकारी दिलीप कुमार बनसोडे, त्यासोबतच ex principal Vasantrao Pawar law college परभणीचे RK. Patil sir, त्यासोबतच advocate Y. S. Deshmukh Ardhapurkar, District and Session Court Nanded यांची यावेळी मंचावर उपस्थिती होती. प्रारंभी शाळेचे डायरेक्टर कैलास व्ही निल्लावार यांच्या वतीनं, त्यासोबतच सेंट पीटर्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रिन्सिपल कोमल कैलास निल्लावार यांच्या वतीनं मान्यवरांचा यावेळी यथोचित सन्मान गौरव करण्यात आला. त्यासोबतच या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याकरिता ॲडव्होकेट समाधान एस पातेवार, जिल्हा न्यायालय नांदेड, त्यासोबतच स्वप्नील कोंडावार, सहसचिव करुणा बहुउद्देशीय संस्था यांची सुद्धा विचार मंचावर उपस्थिती होती. 26 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रारंभी दिलीप कुमार बनसोडे सर, RK. Patil sir, त्यासोबतच YS. Deshmukh सरांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाला आणि एकंदरीत शाळेच्या उन्नतीबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि पार्टिसिपेट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या.